Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर वेळ आहे सकाळची. तर आज सकाळी सकाळी नाश्त्यासाठी आम्ही भाकरी, उसळ, परत आशूच्या टिफिनसाठी पुन्हा चपाती, अख्खा मसूर बनवला होता, चिटकीची भाजी म्हणजेच गवारीची भाजी. तर हे बघा, अगदी फाईन अशी गवारी चिरून दिलेली आहे. तर मिस्टर होडावडेकरांनी ही गवारी चिरून ठेव दिलेली आहे. तर ही बंदरी गवारी आहे. तर जी कूसवाली अशी असते ना जवारी, गाव गावठी गवार, ती नाही आहे, ही बंदरी गवार आहे. तर कांदा बारीक चिरून ठेवलेला आहे, पीठ मळून घेतलं आहे, तिकडे मसूर शिजवून घेतलेला आहे. तर सकाळी खूप गडबड असते, त्यामुळे अगदी सुरुवातीपासून व्हिडिओ दाखवायचा म्हटलं तर होत नाही, कारण आशूला आता उठवायचं, आवरायचं, तयारी करायची आणि बाकी आमचं नाश्ता, दुपारचं जेवण सगळं आवरून जावं लागतं. आणि सध्या मी जसं सांगितलं, टायफॉईड आणि डेंग्यूची साथ आल्यामुळे ना दुपारी यायला तीन साडेतीन, रात्री यायला अकरा साडे अकरा असं होतात. त्यामुळे इच्छा असूनही बऱ्याच गोष्टी म्हणजे वेळेवर होत नाही आहेत. म्हणून मी सक सकाळीच सगळं आवरून का जाते, कारण दुपारी टेन्शन नको मम्मी पप्पांना. जे स्वयंपाक बनवून गेलेला असेल तर ते जेवू शकतात. तर कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये एक दोन चमचे तेल घातले, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालून कांदा छान परतून घ्यायचा, म्हणजे लवकर भाजला जातो. आणि गवारी म्हणजे देठ आणि त्याचे जे नार वगैरे असतात ते काढून धुवून छान चिरून घेतलेली आहे आणि थोडी तेलामध्ये अशी भाजून घ्यायची. गवारी डायरेक्ट फोडणी टाकण्यापेक्षा ना जरा तेलावर अशी परतून घ्यायची, खूप छान लागते चव त्याची. मग नंतर खूप असं पाणी घालावं लागत नाही. तर सकाळची कामं म्हणजे खरंच तारेवरची कसरत असते. तर शाळा सुरू झाल्यानंतर हा फरक जाणवतो की तितक्या निवांतपणे नाही करतायत, कारण आशूचं एक म्हणजे त्याला अजूनही म्हणजे हे खा ते खा आवर हे मागे लागावं लागतं आणि आता पोर्शन खूप टफ असल्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. तर कांदा चांगला तिकडे परततोय. इकडे मी अक्का मसूरची तयारी करते. तर आज एक दिवस बघा भांडी मांडायला वेळ नाही भेटला, तर सगळा गोंधळ होतो. भांडी समोर असतात पण दिसतही नाहीत. तिकडे कांदा चांगला भाजलेला आहे, टोमॅटो टाकला आहे त्यामध्ये. तर एका साईडला मी गवारीची म्हणजे चिटकीची भाजी करून घेते, मस्त शेंगदाण्याचं कूट घालून. तर आज गवारीची भाजी मी मालवणी नाही तर कोल्हापुरी पद्धतीने बनवते, कारण तो खोबरं कातायला आणि ते चणाडाळ वगैरे भिजत घालायला वेळच नव्हता. तर शेंगदाण्याचं कूट शक्यतो करून वगैरे ठेवते, बरं पडतं. इकडे आलं लसणाची पेस्ट करून ठेवली आहे, हे एक बरं पडतं. मी जसं सांगितलं, मी अजिबात लसूण वगैरे सोलत नाही. लसूण ते पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या करून त्या धुवून मग त्यामध्ये आलं पण धुवून चिरून वगैरे त्याची पटकन पेस्ट तयार झालेली आहे. तर मी इकडे बाकीचं आवरते तोपर्यंत शशींनी मला पेस्ट तयार करून दिली.
इकडे टोमॅटो छान विरघळतोय तोपर्यंत तिकडे मी अक्का मसूरची तयारी करते. तर पदार्थ जितके ऐकायला कठीण वाटतात बनवायला अगदी सोपे असतात. जसं मी सांगितलं, जरी कोल्हापूर असो, कोकण असो, काही असो, प्रत्येकाची करण्याची थोडीफार पद्धत वेगळी असते. त्यामुळे आमच्या घरी ज्या पद्धतीने म्हणजे सासरी असू दे माहेरी असू दे, जे जे पदार्थ घरी ज्या पद्धतीने बनवले जातात त्याच पद्धतीने मी बनवते. त्या कढईमध्ये एक तीन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर कांदा वगैरे चिरताना आधी एकाच वेळेस जास्त चिरते, कारण काय स्वयंपाक करायचा, काय भाजी, काय आमटी, हे सगळं आधी मी म्हणजे मनामध्ये ठरवते आणि त्यानुसार पटापटा तयारी करते. तर असं एकानंतर एक हे करायला वेळही नसतो आणि अशी म्हणजे एकाच वेळेस सगळी तयारी केली ना बरं पडतं. तर तवा काल मी भाकरी करून पटकन तसाच ठेवलेला त्या नळावर, लक्षातच नाही. तर हे बघा डब्बा, जम्बो डब्बा आहे हा. तर बाहेर वगैरे जाण्यासाठी किंवा चार ते पाच माणसांसाठी ना बरा पडतो तो. त्याचा वापर अजून केलेलाच नाही आहे, हौसेनं आणला आहे पण. तर हे बघा मम्मी इथे मला चपाती लाटून देते. तर आता मम्मी आवरून आलेली आहे. तर बाकी माझी सगळी तयारी झाली. पण मम्मीचं कसं असतं ना की म्हणजे एक नातवांचं प्रेम असतं बघा. तर आशूचं असं असतं की आईच्या हातच्या चपाती त्याला आवडतात खूप. आणि एक प्रत्येकाची एक हातची काय म्हणतात त्याला चव वेगळी असते. तर मम्मीच्या हातच्या भाकरी चपाती खूप वेगळ्या असतात आणि छान अशा मौसूद खूप सारे पदर असे असलेली चपाती होते मम्मीच्या हातची. त्यामुळे मग मम्मी म्हणली मी चपाती लाटून देते, तू भाजून घे पटकन, म्हणजे बाकीची कामं करायला बरं पडेल. तर शशींना, मम्मीला, आशूला नाश्त्यासाठी चपाती, आशूला डब्यासाठी चपाती आणि पप्पांसाठी मग नंतर मी पटकन भाकरी करणार. तर आज नाश्त्यासाठी काय करू हा प्रश्न होता. तर रोज रोज काय नवीन नवीन नाश्त्याचं करायचं आणि डबा असेल ना तर हे खूप झंझट होतं. तर रोज मी करते नाश्ता काहीतरी वेगवेगळं बनवते. तर आज अगदीच घाई झाली खूप. आणि रोज रोज काय करायचं, पप्पांचं कसं असतं ना सगळ्या गोष्टी मूडवर असतात किंवा त्यांना कधी कधी काही गोष्टी म्हणजे हे नको ते नको असं असतं. आज विचारलं मग अख्खा मसूर आणि मुगाची उसळ करणार होते, त्याच्यासोबत म्हटलं चला भाकरी बनवूयात. तर कांदा चांगला परतलेला आहे. कांद्यामध्ये मी ना टोमॅटो घातला आहे. तर कडधान्य उकडताना एक टोमॅटोचा असं दोन भाग करून घातलेलं, त्यामुळे काय होतं ना टोमॅटो छान असा नरम शिजला जातो. आणि हे बघा याला असं ग्रेव्ही कसं असं थिकनेस छान येतो. तर बारीक बारीक चिरून टोमॅटो टाकला ना चिवट झाल्यासारखं वगैरे होतं. त्यामुळे हल्ली मी याच पद्धतीने टोमॅटो उकडून घेते आणि पुन्हा तो असं तेलामध्ये छान कुस्करते. त्यामध्येच आलं लसूण थोडी पेस्ट टाकलेली आहे आणि झाकून ठेवले जेणेकरून ते मस्त एकजीव होईल. तर हे व्हिडिओ करायला प्रॉब्लेम काय नाही, पण हे मोबाईलची सेटिंग आणि हे ते दहा वेळा बघावं लागतं खूप.
तर कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो घातलेला, टोमॅटो विरघळल्यानंतर थोडीशी हळद आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकलेली आहे दोन चमचे आणि भाजून घेतलेली गवारी म्हणजे गवार किंवा चिटकी जे काय असेल ते, हे आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि ह्या सकाळच्या घाईत ना असं व्हिडिओ करताना आणखी एक प्रॉब्लेम होतो की मीठ घातले की नाही किंवा काही म्हणजे जिन्नस घालायचा राहून गेला आहे का, हे बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम होतो. तर आता जी हे बघा इथं पेस्ट वगैरे घातलेली, टोमॅटो तर काय चांगला शिजलेलाच होता, छान ते परतून घेतलं, त्यामध्ये थोडी हळद घातली आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये देखील आलं लसूण नाही सॉरी यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालणार आहे. तर चटणीमुळे एक बरं पडतं बघा, जास्त गरम मसाले किंवा एक्स्ट्राचा कुठलाच मसाला घालण्याची काही गरज नाही, चव छान येते, रंग छान येतो. जर कोल्हापुरी चटणी कशी बनवायची हा व्हिडिओ बघितला नसेल ना तर नक्की बघा, अगदी पारंपरिक पद्धतीने डंगामध्ये कशी चटणी बनवतात हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. इकडे चपात्या भाजून घेते, मध्ये भाजी तयार झालेली आहे, पुन्हा भाजी मिक्स करून घेते. तर खूप पाणी घालण्याची काही गरज नाही आहे, आपण भाजी म्हणजे गवारी आधीच भाजून घेतलेली आहे. तर आणखी एका गोष्टीबद्दल मी पुन्हा पुन्हा माफी मागते की मेडिकलमधून व्हिडिओ एडिट करत असल्यामुळे ना खूप गोंधळ ऐकायला येतो, पण असं शांत ठिकाणी व्हिडिओ करायचं म्हटलं तर मग तितका वेळही नसतो. मग घरी मी जाते तेव्हा मला रात्री बारा एक वाजता तितका वेळ असतो. तर भाजीत मीठ घातले की नाही मला लक्षातच नव्हतं, पण मी नव्हतं घातलेलं, तर शशींना म्हटलं जरा चेक करून बघा. तर कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालून छान मिक्स करून घेतलं, त्यामध्ये शिजलेला मसूर घातला. तर आशूला टिफिनला असं पातळ आमटी काय देता ये म्हणजे कसं देणार ना, आणि त्याला मसूर आवडायला लागला आहे हल्ली, त्यामुळे आधी त्याच्यासाठी थोडासा अख्खा मसूर छान जाडसर आहे म्हणजे घट्टसर आहे तेव्हाच बाजूला काढून घेते. आणि आता खाण्यासाठी त्याला आधी पहिली जी गरम गरम चपाती झाली आहे ती चपाती आणि थोडा मसूर, ते शशींना सांगितलं त्याला भरवून घ्या. तर रोजची ही कसरत असते खरं तर, हे त्याच्या मागे लागावं लागतं. तर भाजीमध्ये मीठ घातलं नव्हतं, थोडंसं मीठ घातलं, छान मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा घालायचा, खूपही पाणी ओतायचं नाही, जेणेकरून काय होईल ना की भाजी अशी छान थोडी सुकी अशी जास्त होणार नाही. न पाणी घालता जरी भाजी शिजवली ना तरी छान होते, कारण भा गवार आधीच भाजून घेतल्यामुळे ती भाजलेली आहे. पण थोडा पाण्याचा शिंतोडा मारला ना तर ओलसरपणा येतो जरा गवारीला आणि भाजी छान होते. तर आशूला खाण्यासाठी थोडा मसूर बाजूला काढलाय आणि टिफिनमध्ये देण्यासाठी थोडा प्लेटमध्ये काढलाय, कारण तो थंड करून घेणार आहे. कारण डब्यामध्ये असं गरम गरम वगैरे भाजी भरली ना तर त्याला वाफ सुटते आणि खूप डब्यामध्ये असं म्हणजे पाणी सुटतं.
त्यामुळे भाज्या वगैरे देताना शक्यतो थंड करून द्यायच्या, त्या खराबही होत नाहीत आणि डब्यामध्ये अशी वाफ वगैरे येत नाही. त्यातल्या त्यात एक बरं आहे की शशींची पुन्हा ड्युटी इकडे ॲडजस्ट होते. तर एकाला दोघे असले तर बरं पडतं, म्हणजे ते शशीन म्हणजे आशूला भरवणं किंवा त्याची तयारी करणं ते ते बन करू शकतात आणि मग मी मला इकडे स्वयंपाक करायला बरं पडतं. तर आशूसाठी हवी तितकी भाजी काढून घेतली बाजूला आणि त्यामध्ये पुन्हा थोडं पाणी घातलं, मीठ घातलं, म्हणजे झटपट मसूरची आमटी तयार होते. कारण चिटकीची म्हणजेच गवारीची भाजी केलेली, त्यामुळे आमटीला काय करायचा हा प्रश्न होता. तर सकाळी म्हणजे ज्या लोकांना असा प्रश्न असतो की नाश्ता काय, डबा काय, जेवण काय, तर अशा काहीतरी आयडिया करायच्या. तर मुलांना शक्यतो भाजी वगैरे द्यायची असेल ना, तर मी उसळ करताना असंच करते, तव्यावर पटकन असं परतून आशिषला तेवढीच उसळ देते आणि जे कडधान्य शिज शिजवलेले शिल्लक असतात त्याची अशी आमटी करते किंवा त्यामध्ये नंतर पाणी वाढवते. तर एक दिवस सांगितलं जसं भांडी मांडायला राहून गेली ना, किती गोंधळ होतो ते बघा. आणि त्या ओटावर असा पसारा असेल ना, मग काय खूप कंटाळा येतो. तर किती आशूकडे टिफिन आहेत, किती म्हणजे प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी नवीन असतं. तर ज्या ज्या वेळेस डीमार्टमध्ये, स्टार बाजारमध्ये जाते किंवा कुठेही गेलं तर टिफिन किंवा काहीतरी वेगवेगळ्या व्हरायटी ते घरात ठेवायला जागा नाही आहे. आता सगळेजण ओरडायला लागलेत. आहेत तो संसार इतका आहे की चार पाच मुलं आरामात राहतील, म्हणजे चार पाच जणांचे संसार होतील असं मम्मी म्हणत असते सारखं. तिकडे आमटी उकळते, इकडे भाजी जवळपास होत आलेली आहे. तिकडे मम्मी चपात्या भाज म्हणजे लाटून देत होती, मी पटपट चपाती भाजून घेत होते. तर कसं असतं ना की प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर अजूनही म्हणजे मम्मीच्या हातचा खुशका राईस म्हणजे प्लेन पुलाव असतो तो, भाकरी, चपाती हे सगळ्यांच्याच खूप आवडीचं. तर आईचं मन ते आईचं मन असतं. तर मम्मीचं कसं असतं ना की आशू जास्त काही खायला बघत नाही आणि टिफिनमध्ये तो एक चपातीच्या वर अजिबात खात नाही. मग आशूचं असं असतं की किती मोठी चपाती देता, अशी देता, तशी देता. मग मम्मी अशी जराशी जाडसर जाडसर चपाती करून देते, मग जेणेकरून त्याला असे खूप छान लेअर पडतात. मग तिचंही मन समाधान आणि त्याचंही मन समाधान. तिकडे भाजी शिजलेली आहे, त्याच्यामध्ये थोडे शेंगदाण्याचे कूट घातलेले आहेत. तर शेंगदाण्याचे कूट वगैरे करून ठेवलेले असतात, त्यामुळे बरं पडतं. आणि जसं मी सांगितलं की नाश्त्यासाठी आज पप्पांना भाकरी बनवून देणार आहे. तर सकाळीच सकाळीच अगदी पावणे आठ आठ वाजता मी भाकरी बनवत होते. तर रोज बनवते, पण ती दुपारसाठी बनवते किंवा नंतर कोण घरी वगैरे असेल तर ते बनवतात, म्हणजे दीदीला वगैरे वेळ असेल तर. पण आता कसं, आता सगळं रुटीन आणि सगळ्याच गोष्टी बदलल्या, त्यामुळे मग आता पुन्हा हे वेगळं नवीन रुटीन.
तर सकाळची डब्याची खूप घाई असते, त्यामुळे थोडीफार तयारी करून ठेवायची. तर हे बघा, सकाळी सकाळी मूड बिघडण्याचं आणखी एक कारण म्हणजे आशूचं आशूचं नेहमीचं नाटकी आहे दही. एक चपाती दिली तर त्यातले असे चार पाच तुकडे खातो आणि आहे तशी चपाती ठेवतो. तर रोज काय द्यायचं हा मोठा प्रश्न आहे मुलांना. तर अजून इतका मोठा झाला तरी आम्हाला स्कूलमध्ये एक स्पेशल रिक्वेस्ट करावी लागते की टिफिन खाण्याच्या बाबतीत. तर स्वतःलाच आम्हाला सांगताना कसं तरी वाटतं, पण मला वाटतं जवळपास सगळ्याच आयांची ही तक्रार असेल. ठराविक मुलं सोडली तर बाकी सगळ्यांचेच मुलं खात नाहीत, टिफिन भाज्या खात नाहीत किंवा जेवायला बघत नाहीत, ही खूप मोठी तक्रार असते. पण मुलांच्या खाण्यापिण्याकडे खरंच लक्ष दिलं पाहिजे, कारण वाढत्या वयानुसार शरीराची तितकी म्हणजे वाढ होणं किंवा शरीराला पौष्टिक तत्व मिळणं खरंच खूप गरजेचं आहे. तर एक दोन दिवस असे नखरे चालतात, पण रोज रोज जर असं व्हायला लागलं तर शरीराच्या गरजा कशा पुऱ्या होणार? त्यामुळे मुलं कितीही नखरे करू देत, म्हणजे काही ना काहीतरी त्यातनं मार्ग काढायचा आणि आम्हीही तेच आता ठरवलं आहे. तर मला अक्षरशः त्याला भरवायला लागेल तरी चालेल, पण त्याने पौष्टिक खाल्लं पाहिजे. मग थोडा वेळ मी त्यामध्ये म्हणजे घालते. कितीही उशीर होऊ दे, जर तो जेवला नसेल तर मी अक्षरशः म्हणजे हट्टाने त्याला भरवते. कारण कसं आहे, एखादं म्हणजे लोक काय म्हणतील किंवा अजून ह्याला भरवायचं काय किंवा काय, याच्यापेक्षा त्याचं म्हणजे त्याची तब्येत महत्त्वाची आहे. कारण दिवसभर मी मेडिकलमध्ये असते, तर मग असं व्हायला नको ना की पैशांच्या मागे आणि कामाच्या मागे लागून मुलाकडे लक्ष नाही, असं व्हायला नको. त्यामुळे जितका वेळ मला भेटतो तितका त्याला देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. मी असू दे, शशी असू दे किंवा घरात ज्यांना जमेल तसं. तिकडे आमटी झालेली आहे, भाजी झालेली आहे, भातासाठी पाणी ठेवले, भाकरी बनवून घेते. तर भाकरी म्हणजे शॉर्टकटमध्येच दाखवते, कारण यापूर्वी नेहमीच दाखवलेली आहे आणि भाकरी रोजच बनते, त्यामुळे आता रोज रोज काय व्हिडिओ दाखवणार. पण एक वैशिष्ट्य आहे की रोजच भाकरी छान मस्त टमटमीत फुगते, तर खूप छान वाटतं. तर बऱ्याच वर्षांचा हा सराव आहे. तर सगळ्या गोष्टी बदलल्यात, पण एक मात्र परमनंट आहे, ती म्हणजे धावपळ आणि धगधग. तर लहान असताना पण कसं आहे ना की मम्मी पप्पा भाजी विकायचे, भाजीचं दुकान होतं, त्यामुळे त्यांना तितका पुरेसा वेळ नव्हता. त्यामुळे घराच्या जबाबदाऱ्या खूप लवकर पडलेल्या आहेत. तर सकाळी जाताना बाकी आयांची धावपळ असते, पण तेव्हा लहान जरी असलं तरी स्वतः डबा करायचा, स्वयंपाक बनवायचा आणि डबा घेऊन जायचा, अभ्यास करायचा, खूप घाई असायची. तर बघा मस्त टमटमीत भाकरी फुगलेली आहे, तिकडं आल्याची चहा ठेवलेली आहे.
तर लोकांना दिसताना असं वरवरचं आयुष्य दिसतं, पण त्या पाठीमागे किती मेहनत आहे हे माहिती नसतं. म्हणून मी सांगितलं एक दहा ते पंधरा मिनिटाचा किंवा वीस मिनिटाचा व्हिडिओ बघून आपण एखाद्याच्या आयुष्याविषयी म्हणजे आपल्याला अंदाज येत नाही. पण माझी अशी इच्छा असते की आपल्या व्हिडिओमधून कोणाला तरी काहीतरी घेता आलं, शिकता आलं तर त्यात मला खूप मोठा आनंद असतो. तर या काही टिप्स असतात किंवा स्वयंपाक करताना पटापटा स्वयंपाक कसा करायचा, किंवा आता मी जशी आयडिया सांगितली की मसूर पटकन आशूच्या टिफिनसाठी काढला आणि त्यामध्येच नंतर पाणी घातलं म्हणजे ती आमटी झाली. आणि नाश्त्यासाठी कधीतरी अशी ॲडजस्टमेंट मग करायची. तर घरी असे खूप मेंबर असतात की एकाला एक आवडते, एकाला एक नाही. तर आमटी बनवताना ना आमटीला थोडासा कट आलेला, तोच मी बाजूला काढला, कारण तेल जास्त म्हणजे शरीरासाठी चांगलं नाहीच. त्याच मी काय केलं, त्याच तव्यामध्ये ते तेल घातलं, त्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट, थोडी चटणी आणि काल मुगाची आमटी बनवलेली तर मूग एक्स्ट्राचे ठेवलेले तेच मूग यामध्ये घातले, फ्रीजमध्ये ठेवून दिलेले ते. आणि बघा झटपट अशी उसळ करून घेतली, यावर झाकण घातलं. तर अशा पद्धतीने स्वयंपाक झालेला आहे, नाश्त्याची तयारी झालेली आहे. तर तवा गरम होता खूप, भाकरी झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकल्यानंतर सगळीकडे असा धूर झालेला. तर पटपट ओटावरची ओटावरचा देखील पसारा आवरते. तर हे बघा फणस कापला होता काल, पुन्हा एक भाजीसाठी फणस आणलेला खरं तर, पण तो फणस कापण्याआधीच पिकलेला तो. तर त्याच्या बिया वगैरे काढलेल्या आहेत, बिया चांगल्या मीठ घालून उकडल्या होत्या, तर रात्री उकडल्या होत्या. थोडंसं त्याला असं बुळबुळीतपणा जाणवला, त्यामुळे पाणी त्यातलं काढून दिलं. आता त्यानंतर म्हणजे खायचे असतील तर भाजून खाता येतील. लागलीच ओटा आवरते. बाकी सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला की मग अशीच अशीच तिथे तयारी झालेली आहे. तो स्कूलला जायला निघलेला आहे, तर स्कूल बस येते, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. इकडे चहा होते. तर अशा पद्धतीने सकाळची खूप घाई असते. तर चिटकीची भाजी, अख्खा मसूर, भाकरी, भात, मुगाची उसळ आणि चहा, तर सगळं काही, आणि चपाती पण होती, तर सगळं तयार झालेलं आहे. मी माझ्या परीने होईल तितकं म्हणजे माझं रुटीन दाखवण्याचा किंवा काहीतरी तुमच्यासोबत टिप्स शेअर करण्याचा प्रयत्न करते. आशा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील. थोडा गोंधळ होतो त्याबद्दल पुन्हा पुन्हा माफी असावी. काही जण खूप छान छान कमेंट्स करतायत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत तुम्ही पण कमेंट छान छान करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.